नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व चालू घडामोडीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा त्र्याहत्तरावा. या पाठमध्ये आपण अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडीचे, अ, जे काही, अ, करंटचे प्रश्न आहेत ते आपण कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्न बघा सर्व महत्त्वाचे आहेत आणि आता लेटेस्ट ज्या काही नियुक्त्या झाल्या आहेत बघा ते प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर बघा राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आय ए, तर एन आय एच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा पर्याय क बघा सदानंद दाते. सदानंद दाते यांची बघा राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आय ए चे महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अगोदर हे कशाचे प्रमुख होते? तर ए टी एस प्रमुख होते. ए टी एस प्रमुख होते बघा अगोदर सदानंद दाते आणि आता एन आय एच्या महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर ही बघा ही संस्था भारताच्या राष्ट्रीय तपास संस्था अधिनियम दोन हजार आठ अन्वये बघा अस्तित्वात आली आहे आणि यासाठी भारतीय संसदेने वरील अधिनियम एकतीस डिसेंबर दोन हजार आठला पारित केला. एकतीस डिसेंबर दोन हजार आठला पारित केला. आणि या संस्थेचे संस्थापक महासंचालक कोण होते? तर बघा राधा विनोद राजू. राधा विनोद राजू हे बघा या संस्थेचे संस्था मा-, संस्थापक महासंचालक हे होते. त्यानंतर पर्याय अ आहे बघा रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला हे, हे बघा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. त्यानंतर अनिश दयाल सिंह. तर अनिश दयाल सिंह हे बघा सी आर पी एफ म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे प्रमुख बघा किंवा महासंचालक हे बघा अनिश दयाल सिंह आहेत. आणि नीना सिंह कोण आहेत? तर बघा सी I S F म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल याचे जे काही महासंचालक आहेत ते बघा नीना सिंह आहेत. आणि एन I संच एन आय एच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सदानंद दाते. आता कन्फ्यूज होऊ नका, ए टी एस प्रमुख नाही आहेत ते, एन आय ए प्रमुख आहेत सदानंद दाते. दुसरा प्रश्न आहे पोलीस संशोधन व विकास ब्युरो. पोलीस संशोधन व विकास bureau B P R D, B P R D याचा शॉर्ट फॉर्म आहे. तर बी पी आर डीच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ बघा राजीव कुमार शर्मा. राजीव कुमार शर्मा यांची पोलीस संशोधन व विकास ब्युरो म्हणजेच बी पी आर डीच्या महासंचालकपदी निवड झाली आहे.
तर हे जे काही आहेत बघा राजीव कुमार शर्मा, तर हे बघा राजस्थान केडरचे एकोणीसशे नऊ एकोणीसशे नव्वद बॅचचे बघा ते I P S अधिकारी आहेत आणि यांची स्थापना आता बी पी आर डीच्या महासंचालकपदी करण्यात आली आहे. याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर, अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर साली याची स्थापना करण्यात आली होती. तर पर्याय क आहे सुखबीर संधू. तर सुखबीर संधू यांची बघा निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे सुखबीर संधू. पर्याय ब आहे उपेंद्र द्विवेदी. तर उपेंद्र द्विवेदी हे बघा भारतीय लष्कराचे उपप्रमुख, भारतीय लष्कराचे उपप्रमुख हे बघा उपेंद्र द्विवेदी बनले आहेत. पर्याय ड आहे नितीन करीर. तर नितीन करीर हे बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव, महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे नितीन करीर यांची. तिसरा प्रश्न आहे राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल म्हणजेच एन डी आर एफच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ब पियुष आनंद, पियुष आनंद यांची राष्ट्रीय आपत्ती निवारण दल एन डी आर एफच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर आपण मगाशीच पाहिलं राजीव कुमार, तर राजीव कुमार यांची बघा पोलीस संशोधन विकास ब्युरोच्या महासंचालकपदी राजीव कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर सदानंद दाते, तर सदानंद दाते यांची बघा एन I एच्या प्रमुखपदी सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा गोविंद ढोलकिया. तर गोविंद ढोलकिया यांची बघा सुरत डायमंड बोर्सच्या अध्यक्षपदी, सुरत डायमंड बोर्सच्या अध्यक्षपदी गोविंद ढोलकिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे काही राष्ट्रीय आपत्ती निवारण दल एन डी आर एफ आहे याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर बघा दोन हजार सहा साली, दोन हजार सहा साली याची स्थापना करण्यात आली होती. चौथा प्रश्न आहे, I P एलमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक झळकावण्याचा विक्रम कोणत्या खेळाडूने केला आहे? तर बघा पर्याय ड अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा यांनी बघा I P एलमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक झळकावण्याचा विक्रम केला आहे. किती चेंडूमध्ये? तर सोळा चेंडूमध्ये यांनी अर्धशतक झळकावले आहे. कोणाविरुद्ध? तर बघा मुंबई इंडियन्स, मुंबई इंडियन्स याविरुद्ध यांनी हा अर्धशतक बघा झळकावला आहे. अभिषेक शर्मा हे कोणत्या संघामध्ये खेळतात? तर बघा सनरायझर्स हैदराबाद, सनरायझर्स हैदराबाद या संघामध्ये ते खेळतात. आणि नुकतंच जो काही सनरायझर्स हैदराबाद आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये सामना खेळला गेला, तर या सामन्यामध्ये बघा सर्वाधिक I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या बघा सनरायझर्स हैदराबादने बनवली आहे. ती किती? तर बघा दोनशे सत्याहत्तर, दोनशे सत्याहत्तर एवढी बघा सर्वाधिक I P L इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या सनरायझर्स हैदराबादने बनवली आहे. कोणाविरुद्ध? तर मुंबई इंडियन्स यांच्या विरुद्ध त्यांनी बनवले आहे. आणि अगोदर कोणाच्या नावावर सर्वाधिक धावसंख्या होती? तर बघा R C B Royal Challengers Bangalore यांच्या नावावर अगोदर ही सर्वाधिक धावसंख्या होती. आणि I P एलमधील सर्वाधिक धावसंख्या म्हणजे एका खेळाडूने सर्वाधिक रन किती बनवले आहेत? तर बघा एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर एवढे सर्वाधिक रन बनवले आहेत. ते कोणी? तर बघा क्रिस गेल, क्रिस गेल यांनी बनवले आहेत. त्यानंतर बघा हा जो काही हंगाम आहे I P एलचा तर तो कितवा कितवा सध्या खेळत आहे? तर बघा सतरावा हंगाम सध्या सुरू आहे. आणि I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण बनला आहे? तर बघा मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा बघा I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू बनला आहे. त्याला कोणत्या संघाने खरेदी केले होते? तर बघा के के आर या संघाने खरेदी केले होते चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी देऊन. आता हे झालं यावर्षीचं. तर बघा नुकतंच रिव्हिजन म्हणून आपण घेऊया. तर दोन हजार तेवीस साली I P L विजेता कोण होता? तर बघा Chennai Super Kings. Chennai Super Kings हा बघा संघ दोन हजार तेवीसचा I P L विजेता संघ आहे. उपविजेता संघ कोण होता? तर जी टी गुजरात टायटन्स हा बघा उपविजेता संघ होता. पाचवा प्रश्न आहे, मुंबई इंडियन्स संघाकडून मुंबई इंडियन्स संघाकडून दोनशे I P L सामने खेळणारा कोण पहिला क्रिकेटपटू ठरला आहे? तर बघा पर्याय क रोहित शर्मा. रोहित शर्मा हा बघा मुंबई इंडियन्स संघाकडून दोनशे I P L सामने खेळणारा बघा पहिला क्रिकेटपटू ठरला आहे. तर मुंबई इंडियन्सचा अगोदर रोहित शर्मा कर्णधार होता, परंतु आता त्याला बदलून हार्दिक पांड्या हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा बघा कर्णधार करण्यात आले आहे. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत किती I P L विजेतेपद पटकावले आहेत? तर बघा पाच पाच विजेते I P L पटकावले आहेत. याच्याबरोबर चेन्नई सुपर किंग्सने बघा त्यांनी देखील बघा पाच I P L विजेतेपद पटकावले आहेत. दोन्ही संघ बरोबरीच्या सध्या लढतीवर आहेत. लक्षात असू द्या, रोहित शर्मा सध्या एम आयचे कॅप्टन नाही आहेत, कर्णधार, तर हार्दिक पांड्या हे सध्या कर्णधार आहेत. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या कनिष्ठ सभागृहाने विवाह समानता विधेयक मंजूर केले आहे? तर पर्याय ब थायलंड. थायलंड या देशाच्या कनिष्ठ सभागृहाने बघा विवाह समानता विधेयक हे बघा मंजूर केले आहे. आणि हे मंजूर झाल्यानंतर हा आशियातील कितवा देश ठरणार आहे? तर बघा तिसरा, आशियातील तिसरा देश ठरणार आहे. कशासाठी? तर विवाह समानता विधेयक मंजूर करणारा आशियातील तिसरा देश ठरणार आहे. सातवा प्रश्न आहे, उत्तराखंड राज्यातील चिपको आंदोलनाला नुकतेच किती वर्षे पूर्ण झाले आहेत? पर्याय ब पन्नास वर्षे पूर्ण झाले आहेत उत्तराखंड राज्यातील चिपको आंदोलनाला.
आठवा प्रश्न आहे, इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिकल युनिटने इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिकल युनिटने एका लघुग्रहाला कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाचे नाव दिले आहे? तर बघा पर्याय क जयंत मूर्ती. जयंत मूर्ती यां ह्या ज्या काही शास्त्रज्ञ आहेत बघा भारतीय शास्त्रज्ञ, तर यांचे नाव बघा इंटरनॅशनल ॲस्ट्रॉलॉजिकल युनिटने शोधलेल्या आपलं एका युनिटने एका लघुग्रहा लघुग्रहाला जयंत मूर्ती यांचे नाव दिले आहे. हे कोण आहेत तर भारतीय शास्त्रज्ञ आणि यांचेच नाव युनिटने एका लघुग्रहाला दिले आहे. नववा प्रश्न आहे, अभय ठाकूर कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत? तर पर्याय क म्यानमार. म्यानमार या देशात बघा भारताचे राजदूत म्हणून अभय ठाकूर अभय ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दहावा प्रश्न आहे, सव्वीस मार्चला कोणत्या देशाने आपला स्वातंत्र्य दिवस साजरा केला? तर बघा पर्याय क आपला बाजूचा देश बांगलादेश. तर हा बांगलादेशने बघा सव्वीस मार्चला आपला स्वातंत्र्य दिवस हा बघा साजरा केला आहे. तर बांगलादेशचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर शेख हसीना. शेख हसीना ह्या बघा बांगलादेशच्या सध्याच्या पंतप्रधान आहेत. त्यांनी त्यांची कितव्यांदा निवड झाली आहे? तर बघा पाचव्यांदा. पाचव्यांदा ह्या बघा बांगलादेशच्या पंतप्रधान बनल्या आहेत शेख हसीना. आणि ह्या सर्वाधिक पंतप्रधान भूषवणाऱ्या बघा महिला बनल्या आहेत शेख हसीना. त्यानंतर पाकिस्तान देश कोणत्या दिवशी स्वातंत्र्य दिवस साजरा करतो? तर बघा पंधरा आपलं चौदा ऑगस्ट. चौदा ऑगस्ट रोजी बघा पाकिस्तान हा देश स्वातंत्र्य दिवस साजरा करत असतो. त्यानंतर नेपाळ, तर नेपाळ हा देश बघा स्वतंत्र स्वतंत्र दिवस साजरा करत नाही. प्रश्न भरपूर विचारला आहे कोणता देश स्वतंत्र दिन साजरा करत नाही, तर नेपाळ. नेपाळ हा देश बघा स्वातंत्र्य दिवस साजरा करत नाही. पर्याय ड आहे मॉरिशस. तर मॉरिशसने बघा नुकतंच बारा मार्च रोजी बारा मार्च रोजी बघा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. आणि या स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे कोण होते? तर बघा भारताचे राष्ट्रपती. भारताचे राष्ट्रपती हे बघा मॉरिशसच्या स्वातंत्र्य दिनी बघा प्रमुख पाहुणे होते. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू हे बघा मॉरिशस देशाच्या स्वातंत्र्य दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि यांनाच बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने doctor of civil law doctor of civil law या पदवीने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले.
अकरावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीससाठी देवी शंकर अवस्थी सन्मानाने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर पर्याय अ निशांत. निशांत यांना बघा दोन हजार तेवीससाठी शंकर देवी शंकर अवस्थी सन्मानाने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आले आहे. तर पर्याय क आहे मायकेल टलग्रँड. तर मायकेल टलग्रँड यांना बघा नुकतंच अबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे मायकेल टलग्रँड यांना. विभावरी आपटे. तर विभावरी आपटे यांना बघा दिदी पुरस्कार दिदी पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात आले विभावरी आपटे यांना. बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड कोणती कंपनी बनली आहे? तर पर्याय अ L I C. L I C ही बघा जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड बघा बनली आहे. तर एल आय सीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर बघा एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न साली. एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न साली एल आय सीची स्थापना करण्यात आली होती. मुंबई येथे मुख्यालय आहे एल आय सीचे. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर सिद्धार्थ मोहंती हे एल आय सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. तेरावा प्रश्न आहे, एव्हरीडे बॅटरीने एव्हरीडे बॅटरीने खालीलपैकी कोणास ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर बघा पर्याय क golden boy Neeraj Chopra. Golden boy Neeraj Chopra यांची बघा बॅट एव्हरीडे बॅटरीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. चौदावा प्रश्न आहे, कोणता देश पहिल्यांदा मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे? तर पर्याय ब सौदी अरेबिया. सौदी अरेबिया हा देश बघा पहिल्यांदा मिस युनिव्हर्स स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. पंधरावा प्रश्न आहे, चर्चेत असलेल्या बातम्यांमध्ये नुकतंच चर्चेत असलेल्या अमेरिकेतील Francis Scott Key Francis Scott Key या पुलाची लांबी किती आहे? तर बघा पर्याय अ दोन पॉईंट सहा दोन पॉईंट सहा एवढी त्याची बघा लांबी किमी आहे. आणि हा जो काही पूल आहे त्याला बघा ठोकर बसल्यामुळे तो पडला आहे आणि हा बघा नुकतंच चर्चेत आहे. सोळावा प्रश्न आहे, इंडियन मास्टर्स राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणी दोन सुवर्णपदक जिंकले आहेत? तर बघा पर्याय ड नाहिद दिवेचा. नाहिद दिवेचा यांनी बघा इंडियन मास्टर्स राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप ही जे काही आहे ती पंचकुलामध्ये होत आहे आणि या पंचकुलामध्ये त्यांनी बघा दोन सुवर्ण पदक जिंकले आहेत. प्रश्न महत्त्वाचा आहे कारण हे बघा महाराष्ट्राशी संबंधित आहेत. नाहिद दिवेचा हे महाराष्ट्राशी संबंधित आहेत आणि त्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कशामध्ये? तर इंडियन मास्टर्स राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप यामध्ये या नाहिद दिवेचा महाराष्ट्रीयन आहेत बघा, यांनी दोन सुवर्णपदक जिंकले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आणि आता आपण रोज रेग्युलर पूर्ण व्हिडिओ घेणार आहोत आणि अगोदरचे दोन दोन तीन व्हिडिओ आहेत बघा, ते पण कव्हर करून मी टाकणारच आहे. आणि आपली जी काही चालू घडामोडीची सिरीज आहे ती आता पुन्हा नव्याने सुरू करणार आहोत आणि त्याचबरोबर पोलीस भरतीचे देखील व्हिडिओ आपण थोड्या दिवसामध्ये पाहणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.